कल्याण लोकसभा लढणारे वाघ गेले कुठे? श्रीकांत शिंदेंनी आदित्य ठाकरेंवर उद्धव टीका केलेली आहे आणि कल्याणमध्ये उभं राहण्यासाठी हिंमत लागते असं सुद्धा वक्तव्य श्रीकांत शिंदे यांनी केलंय. कल्याणमध्ये कार्यकर्त्याला उभं केलेलं आहे असं सुद्धा वक्तव्य श्रीकांत शिंदे यांनी केलंय. तुम लढो हम कपडा संभालते है असं म्हणत श्रीकांत शिंदेंनी टीका केली आहे. कल्याण लोकसभेत जनता निवडून देईल असं सुद्धा वक्तव्य श्रीकांत शिंदे यांनी केलंय.
अरे त्या ठिकाणी जे मोठे मोठे वल्गना करत होते, वाघ फिरत होते या ठिकाणी की आम्ही लढू तम इथून कोणी कोणी नावं घेतली, कुठल्या कुठल्या नेत्यांची नावं होती या ठिकाणी. aditya thackeray गेले कुठे, वरुण सताई गे-, सरदेसाई गेले कु-, गेले कुठे, अजून कोण कोण नेते होते या ठिकाणी की आम्ही लढू या ठिकाणी. अरे ह्यांचं धोरण असं आहे की या ठिकाणी मतदारसंघामध्ये जी कामं झालेली आहेत ही कामं पाहून जी आहे त्यांची कोणाची हिंमत जी आहे कल्याण लोकसभेमध्ये उभं राहण्याची झाली नाही, म्हणून एका कार्यकर्त्याला त्या ठिकाणी उभं केलं आणि त्या ठिकाणी जे आहे की तुम लढो हम कपडा संभालते असं ह्यांचं धोरण जे आहे गेल्या अनेक वर्षापासून आहे. ह्यांच्यात हिंमत होती तर ह्यांनी उभं राहायला पाहिजे होते या ठिकाणी. मोठ्या मोठ्या वल्गना करून झाल्या, पण त्यांना माहिती आहे या कल्याण लोकसभेची जनता जी आहे ती महायुतीच्या पाठीशी आहे, महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी आहे, विकासाच्या पाठीशी आहे.
तर कल्याणमध्ये कार्यकर्त्यांना तुम लढो हम कपडा संभालते आहे असं म्हणत श्रीकांत शिंदेंनी टीका केली आहे.